ज्यावेळेस तुम्ही पर्वतीवर क्लेम करता त्यावेळेस तुमच्याकडे एक गोष्ट ठासून सांगितली जाते की माझ्या प्रभागातून मी साडेआठ हजारांचं मताधिक्य झाले.
लोकप्रतिनिधी काम करत असताना आज दोन हजार चोवीस आहे, बावीस वर्षाचा कालखंड गेला आहे. ह्या लोकसभेपासून मी मागं सांगितलं, मी निश्चय केला, ठरवलं की आता आपल्याला ह्या मतदारसंघात लढायचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कामाने मी केलेला अनुभव ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला काम करायची माझी इच्छा आहे. ह्या ठिकाणी पर्वती मतदारसंघामध्ये मी मागणी केली आहे, मला लढायचं आणि जिंकायचं, हा माझी टॅगलाईन आहे. त्यावेळी मी काम सुरू केलं, एवढाच विषय. आणि मी माझ्याकडे एक कल्पना आहे, त्या कल्पनेच्या जोरावर मी चांगलं काम करू शकतो, पूर्ण वेळ पार्टीला देऊ शकतो, मतदारसंघाला देऊ शकतो आणि पार्टीचा अजेंडा, मतदारसंघाचा अजेंडा राबवण्याची ताकद माझ्याकडे.
जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर पर्वती मतदारसंघात बंडखोरी दिसेल का? महाराष्ट्राची जनता ज्या निवडणुकीची वाट पाहते गेल्या अनेक वर्षांपासून म्हणावं लागेल, कारण की दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातलं संपूर्ण राजकारणच अस्थिर झालंय आणि हे अस्थिर झालेलं राजकारण कुठंतरी स्टेबल होण्यासाठी, स्थिर होण्यासाठी ही गरज आहे ती निवडणुकीचीच. येणारी विधानसभा निवडणूक अवघ्या दोन महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. पुणे शहरातील अनेक मतदारसंघांमध्ये नेमके कोण उमेदवार असणार, येथून कोण आमदार होणार याची चर्चा सुरू आहे आणि यातील एक प्रमुख मतदारसंघ म्हणजे पर्वती विधानसभा आणि याच पर्वती विधानसभेतून लढण्याची तयारी करतायत ते भाजपा लोकसभा समन्वयक आणि माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले. भिमाले यांचं नेमकं पर्वती मतदारसंघासाठी विजन काय, त्यांच्या राजकारणाची सुरुवात कशी झाली आणि याच्या पुढचं त्यांचं ध्येय काय असणार आहे, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. भाऊ, पहिले तर तुमचं पुणे लोकलमध्ये स्वागत आहे. जसं मी पहिल्यांदाच बोललो की बाबा सगळीकडे राजकारण अस्थिर दिसतंय किंवा काहीतरी जनतेमध्ये संभ्रम आहे, ते दूर होण्यासाठी विधानसभेची कुठंतरी जनता वाट पाहते आणि त्यामध्ये पर्वती मतदारसंघात तुमचं नाव जे प्रामुख्याने घेतलं जात आहे. पण हे सगळं राजकारणावर तर आपण बोलणार आहोतच, मात्र सुरुवात मला अशी करायची की श्रीनाथ भिमाले ज्यांना आपण दोन हजार दोन पासून नगरसेवक म्हणून पाहतोय, सभागृह नेते म्हणून काम केलं आणि पदं तुम्ही भूषवली, पण नेमकं तुम्ही राजकारणात आले कसे? विद्यार्थी चळवळीतून तुमची राजकारणाची सुरुवात कशी झाली?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युवा मोर्चाची जबाबदारी माझ्याकडे मिळाली. शहराचे अध्यक्ष अनिलराव शिरोळे त्यावेळी अध्यक्ष होते आणि युवा मोर्चा पुणे शहर कोषाध्यक्ष म्हणून मला जबाबदारी मिळाली आणि तिथूनच माझी राजकारणाची सुरुवात झाली. पंच्याण्णव साली दिलीप भाऊ कांबळे मंत्री म्हणून काम करत होते मतदारसंघात, त्यांच्याशी माझा संपर्क होता, मी त्यांच्यावर काम करत होतो. पण खऱ्या अर्थाने पार्टीची जबाबदारी मला अठ्ठ्याण्णव साली मिळाली आणि युवा मोर्चाची जबाबदारी अठ्ठ्याण्णव मिळाल्यानंतर काम करता करता दोन हजार दोनला सॅलेझोरी पार्क मार्केट यार्ड ह्या ठिकाणी प्रभाग जो तीनचा प्रभाग झाला त्याच्यामध्ये मी शिरोळे साहेबांकडे मागणी केली आणि प्रथमच मला उमेदवारी दिली आणि अख्खं पॅनल आमचं निवडून आलं आणि भरघोस मताने आम्ही पहिल्यांदा निवडून आलो.
हं. हं. हं.
त्यावेळी काँग्रेसचे उस्मान इरोली नगरसेवक होते, त्यांच्याविरुद्ध मी लढत होतो. तीनचा आमचा पॅनल होता, लता बनकर, डॉक्टर भरत वैरागे आणि मी, आणि तिघही नगरसेवक भरघोस मताने निवडून आलो. ती सुरुवात आमची दोन हजार दोनला झाली.
तुमची सुरुवात खरं तर म्हणजे नगरसेवक दोन हजार दोनला मिळालं, मात्र त्यावेळी पर्वती मतदारसंघात विद्यमान आमदार हे काँग्रेसचेच होते आणि पूर्ण शहरात सुरेश कलमाडी असतील किंवा पूर्ण काँग्रेसचा दबदबा होता. अशा वेळी भाजपमध्ये काम करत असताना कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाल?
त्यावेळी अठ्ठ्याण्णव साली युवा मोर्चाचं काम करताना एक कार्यकर्ता म्हणूनच काम ठेवलं करत होतो. आणि जसे नगरसेवकच संधी मिळाली दोन हजार दोन ते दोन हजार सात, प्रचंड वस्त्यांचा भाग होता. Ambedkar Nagar, Premnagar, Dias plot, Sandesh Nagar, market yard, Hamal Nagar असा परिसर आणि उच्च प्रभू सॅलिसबरी पार्क असेल किंवा सगळ्या सोसायटी भाग असेल, अशात मी काम केलं. आणि मला वाटतं काम करताना उत्साह होता, आनंद होता आणि त्या उत्साहात काम करत गेलो. दोन हजार सातपर्यंत श सभागृहात विषय असतील, पाठपुरावा असेल, आंदोलन असेल, याच्या माध्यमातूनच नगरसेवक म्हणून माझी काम करायची इच्छा होती, ती करत राहिली.
तुम्ही काम करत राहिला, तुम्ही जो प्रभाग निवडला तो म्हणजे खरं बोलायला गेलं तर एका बाजूला झोपडपट्ट्या, एका बाजूला पूर्ण इलाइट क्लास ज्याला मानला जातो, मग हा समन्वय तुम्ही कसा साधताय? म्हणजे दोन हजार दोन पासून आज तुम्ही सभागृह नेता होईपर्यंत कंटिन्युअसली तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलाय तिथून, मग हा समन्वय कसा राखला जातो?
दोन हजार दोन ते दोन हजार सात तर त्यावेळी मला वाटतं की काँग्रेसचे तिथं आमदार होते आणि प्रदीपदादा रावत खासदार होते. आणि त्यानंतर दोन हजार सातपर्यंत काम केल्यानंतर दोन हजार सात ते आठच्या दरम्यान तो वॉर्ड ओपन झाला.
बरं.
आणि मला वाटतं दोन हजार सात ते बाराचा जो पिरियड होता त्या काळामध्ये दोन हजार सातला जसं तो वॉर्ड ओपन झाला आणि मी स्थानिक नगरसेवक, आम्ही चारच तिथं नगरसेवक होतो.
हं. हं.
त्यावेळी माझ्याबरोबर सहकारी, मी मगाशी सांगितलं की बनकरताई, डॉक्टर भरत वैरागे आणि सुनील कांबळे असे मी चार नगरसेवक आणि एखादा वाटतं गो गोपाळ चिंतले, चार ते पाचच नगरसेवक आम्ही होतो. जसा ओपन झाला त्या दिवसापासून मी मतदारसंघामध्ये माझ्या डोक्यात आलं की आता आपल्याला इथं लढायला पाहिजे. मग त्याप्रमाणे अभियान असेल, नावनोंदणी असेल, पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. म्हणजे मेडिकल योजना असतील, कॉम्प्युटर क्लासेस असतील, शंभर लॅपटॉप असतील, म्हणजे अशा अनेक योजना ह्या घेऊन ह्या मतदारसंघामध्ये एक वर्षभर मी काम केलं.
बरं.
आणि दोन हजार नऊला विधानसभेच्या तयारी पूर्णपणे मी केली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ह्या मतदारसंघामध्ये मी माझ्या प्रभागात असेल किंवा मतदारसंघात ॲक्टिव्हिटी करत आलो.
हं. हं.
मी मागाशीच सांगितलं की लोकप्रतिनिधी काम करत असताना आज दोन हजार चोवीस आहे, बावीस वर्षाचा कालखंड गेला आहे. आणि मला वाटतं की दोन हजार सात ते बारा माझी पत्नी वंदना भिमाले ह्या नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं. दोन हजार बारा ते सतरा मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. दोन हजार सतरा ते बावीस मी महानगरपालिकेमध्ये परत निवडून आलो. म्हणजे असा हा मोठा कार्यकाळ होता. आणि दोन हजार नऊपासूनच खऱ्या अर्थाने लोकनेते मा गोपीनाथजी मुंडे साहेब होते, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्या मतदारसंघाची मागणी केली. पूनमताई महाजन असतील, पंकजाताई मुंडे असतील, ह्यांच्या संपर्क राहून त्या मतदारसंघात खूप काम केलं. शेवटी मी मागाच मागच सांगितलं की पार्टीने उमेदवारी ज्या व्यक्तीला कोणाला दिली तर माझं काम आहे नैतिक, तर मी काम करायचं आणि ते त्यातून काम करत आलोय.
म्हणजे खरं तर आज नाही, दोन हजार चोवीसमध्ये नाही, तर श्रीनाथ भिमालेंनी दोन हजार नऊलाच विधानसभेची तयारी केली होती असं म्हणता येईल.
येस, दोन हजार नऊला मी मागणीच केली मुंडे साहेबांनी. मुंडे साहेब माझ्या त्या कार्यक्रमाला आले होते शिंदे हायस्कूलला.
हम्म.
दहा हजाराचा माव होता. मी जवळजवळ सहा ॲम्ब्युलन्स ह्या मतदारसंघामध्ये लोकसेवेसाठी लोकार्पण सोहळा ठेवला होता. शंभर लॅपटॉप त्या मतदारसंघात दिले होते. विविध उपक्रम करून मी सुरुवातही केली होती.
हम्म.
आणि शेवटी म्हणतो की पार्टीचा निर्णय अंतिम असतो. मला उमेदवारी नाही मिळाली, पण त्या दोन हजार नऊला सुद्धा मी मतदारसंघात खूप चांगलं काम केलं. माझ्या प्रभागातही लीड दिला, तेव्हा काम केलं. दोन हजार चौदा ते एकोणीसला परत इच्छा वाटली मला करायची. मी त्यावेळी परत पार्टीला म्हटलं की मला उमेदवारी द्या. पार्टीने सांगितलं की नाही, सिटिंग उमेदवार आहेत, आम्हाला कंटिन्यू करावं लागेल, तुम्हाला काम करून. मी तेव्हाही काम केलं. मागच्या दोन हजार एकोणीसला सुद्धा मी मागणी केली पार्टीकडे. पार्टीने सांगितलं की आता आपल्याला सत्ता आणायची, आपल्याला काम करायचं, त्यावेळी काम केलं. मग ह्या लोकसभेपासून मी मागं सांगितलं, मी निश्चय केला, ठरवलं की आता आपल्याला ह्या मतदारसंघात लढायचं आहे. त्यासाठी लोकसभेपासूनच मुरलीधर मोहोळ आमचे आता मंत्री जे आहेत आणि खासदार म्हणून उमेदवार असताना देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादाजी असतील आणि सर्वांच्या आदेशानुसार पार्टीच्या प्रोटोकॉलमध्ये आम्ही काम केलं.
हम्म.
आणि माझ्याकडं लोकसभा समन्वयक प्रभारीची जबाबदारी आल्यावर ह्या शहरात काम करताना मी मतदारसंघात कॉन्सन्ट्रेशन केलं. जनता वसाहत असेल, वस्त्या असतील, ह्या ठिकाणी माझी टीम लावून पत्रकं असेल, लोकांपर्यंत जाणं असेल, मग भारतीय जनता पार्टीचा अजेंडा पोहोचवणं असेल, मुरलीधरांचं काम असेल, मी केलेलं माझ्या प्रभागातलं काम, ह्याद्वारे ह्या दोन हजार आता चोवीसला मी लोकसभेबरोबर परत मतदारसंघाची आखणीसुद्धा केली.
म्हणजे तुमचा सोशल मीडियावर जे व्हायरल होतात बऱ्याच आम्ही बघितलेलं आहे की बाबा मी लढणार आणि जिंकणार, म्हणजे भिमालेंनी ठाम केलेलं आहे की मला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे.
आणि लढणार जिंकणार ही टॅगलाईन आणि ही मला वाटतं कल्पना नाही आहे, ही त्याकडनं आलेलं बळ आहे.
हम्म.
दोन हजार दोनपासून आत्तापर्यंत बावीस वर्ष केलेलं काम आहे. त्या आधारावर नागरिकांची संपर्क, आता लढलं पाहिजे, ह्या मतदारसंघात आपण काम केलं पाहिजे, युवक चेहरा म्हणून लोकांपर्यंत जायला पाहिजे.
हम्म.
मग तसं नेत्यांच्या कानावर मी मागंच सांगितलं, आमचे जे नेते वरिष्ठ त्यांच्या कानावर सांगितलं की आता मला लढायचं आहे, मला तुम्ही संधी द्या आणि मी माझ्याकडे एक कल्पना आहे, त्या कल्पनेच्या जोरावर मी चांगलं काम करू शकतो, पूर्ण वेळ पार्टीला देऊ शकतो, मतदारसंघाला देऊ शकतो आणि पार्टीचा अजेंडा मतदारसंघाचा अजेंडा राबवण्याची ताकद माझ्याकडे, त्यासाठीच तो मी काम करतोय. आणि आताही अनेक योजना पुढच्या काही दोन महिन्यात मी आखल्यात, त्याही करणार, मतदार नागरिकांपर्यंत पोहोचणार, पार्टीचं नाव मी मोठं करणार. त्याच्यामध्ये मला माझ्या ज्या ज्या योजना राखायच्या त्या करण्याचा माझा आता प्रयत्न चालू आहे.
बरं, आता दोन हजार सतराला ज्यावेळेस भाजपची पूर्ण हाती सत्ता महापालिकेत आली त्यावेळी सभागृह नेतेपद असेल ते तुमच्याकडेच आलेलं होतं, तिथे श्रीनाथ भिमालेला तिथे संधी दिली गेली. आता तशी पण चर्चा होती की तुम्हाला संधी दिली तर आता तुम्ही अजून एकदा विधानसभेला संधी मागताय, इथं कुठंतरी एकाच व्यक्तीला असं पद दिलं जाणं हे कसं होईल?
नाही नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये मी मागे सांगितलं की अठ्ठ्याण्णव सालापासून मी काम करतोय. दोन हजार दोनला नगरसेवक, सातला माझी पत्नी नगरसेविका, बारा ते सतरा मी नगरसेवक, सतरा ते बावीस एवढा मोठा कालखंड केल्यानंतर महानगरपालिका सत्ता आल्यानंतर महा गटनेता सभानेत्याची जबाबदारी माझ्याकडे मिळाली. अडीच वर्ष माझ्याकडे जबाबदारी होती. त्या काळामध्ये या शहरातले अनेक प्रकल्प, म्हणजे फक्त वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प असेल, इलेक्ट्रिक बस असेल, कात्रज स्वारगेट मेट्रो असेल, मला वाटतं ट्वेंटी फोर बाय सेवनचे प्रकल्प असतील, जे राज्य सरकारकडनं भारतीय जनता पार्टीच्या अजेंडामध्ये ते करण्याचा मान मला मिळाला. मी खूप भाग्यवान आहोत की ह्या सर्व प्रकल्प करण्यासाठी सभागृह नेता म्हणून मला एकशे एक नगरसेवक माझ्याबरोबर होते, त्यांच्या ताकदीवर भारतीय जनता पार्टीच्या व्हिजनवर ते मंजूर केले. आणि आज आपण शहरात बघतोय मेट्रो धावतीये, रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आहे, ट्वेंटी फोर बाय सेवनचं काम चालू आहे. शहरात अशा खंडात जास्त इलेक्ट्रिक बसेस आपण घेतले आहेत. रामटेकडीला गार्बेजचे प्रकल्प, वेस्ट टू एनर्जीपासून अनेक प्रकल्प उभं राहत. ह्या करण्यामध्ये मला वाटतं पार्टीने माझ्या मला संधी दिली. मी पार्टीचे ऋणी आहोत आणि ज्या मतदारांनी मला निवडून दिले मी त्यांच्या आयुष्यभर कधी ऋण फेडणार नाही, ही संधी मिळाली. मग आता मला वाटतं त्या व्हिजनद्वारे भारतीय जनता पार्टीच्या कामाने मी केलेला अनुभव ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला काम करायची माझी इच्छा आहे. हे बघा, राजकीय कार्यकर्ता म्हटल्यानंतर इच्छा असणार, ती इच्छा माझी आहे. मी पार्टीच्या नेत्यांना सांगितलं पण आहे. त्याप्रमाणे आत्ता मागच्या दोन महिन्यात मी कामं काय केली, मला वाटतं देवेंद्रजींचा वाढदिवस असताना जवळजवळ या मतदारसंघात अनेक ठिकाणी मेडिकल कॅम्प उभे केले, तो मला वाटतं प्रकल्प केला. लाडकी बहीण योजनेद्वारे असेल किंवा नाव नोंदणी अभियानामध्ये तीस ठिकाणी मी मला वाटतं बूथ केलेत, जवळजवळ सात हजारच्या वरती ना माझ्याकडे नोंदणी आली. मला वाटतं नाव नोंदणी अभियानातली काही नावं आली. मला वाटतं योगा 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 डे माध्यमातून जवळच्या मतदारसंघात जनजागृती करून मोदीजींनी योगा डे सांगितलं, राज्य सरकारच्या योजनेतून योगा डेचं मी मला वाटतं आयोजन केले. आता येणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला त्या सर्टिफिकेटचं वाटप आहे. मला वाटतं महिलांना एकत्र करण्याचा कार्यक्रम मी आता करतोय. तसंच मला वाटतं अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त नागरिकांपर्यंत जाणं, त्याच्या समस्या जाणून घेणं, ह्या ही सुद्धा मी आता ह्या काळामध्ये केले. मला वाटतं रिक्षावाला हा संघटना आहे, रिक्षावाल्या काकांना गणवेश हा एक कल्पना आहे, ती गणवेश जवळजवळ दीड ते दोन हजार लोकांना गणवेश घेऊन आता आम्ही जात आहोत. मला वाटतं रिक्षावाला असू द्यात, माझ्या लाडक्या बहिणीची योजना असू द्यात किंवा विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनचा प्रश्न असू द्या, या सगळ्या योजना घेऊन आता मी ह्या मतदारसंघात काम करतोय. ही विजन आहे. तर मला वाटतं नागरिकांना जे हवं, नागरिकांना जे पाहिजे ते करण्याच्या अजेंड्यावर आता मी काम करतोय आणि पुढे काम करणार.
खरं तर आजची राजकीय परिस्थिती आपण पाहतोय की एखाद्याला संधी मिळाली नाही की तो इकडून तिकडे उड्या मारतो. मात्र दोन हजार नऊ पासून तुम्ही प्रयत्न करताय, तुम्हाला संधी मिळाली
दोन हजार नऊ नाही, अठ्ठ्याण्णव सालात न युवा मोर्चा, दोन हजार दोनला नगरसेवक, मागणी दोन हजार नऊला मग येस, खुला झाला तेव्हापासून मागणी करतोय, पंधरा वर्ष मागणी करतोय.
म्हणजे नऊला तुमचा मतदारसंघ खुला झाला जो राखीव होता, पंधरा वर्ष मागणी करताय, कधी असं वाटलं नाही की आपण पक्षाकडे सतत मागणी करतोय, आपल्यावर अन्याय होतोय, आपण काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे.
नाही, पक्षाने कधीच अन्याय नाही केला. पक्षाचे अनंत उपकार माझ्यावर आहेत. ह्या पार्टीमध्ये हवं हे माझं भाग्य आहे की त्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयीजी असतील, मला वाटतं अनेक नेते मोदीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, अनेक नेते आहेत. ह्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला काम करणं, अमितभाई शाह आहेत, हे सर्वजण आहेत. खरंच मला असं वाटतं की मी ह्या पार्टीत आलो, माझं भाग्य आहे. पण मला वाटतं पार्टीनी सुद्धा पाहिलेलं आहे की जो काम करतो, ज्याच्यावर पार्टी निष्ठा आहे, जो काम करतो पार्टी त्याला संधी देईल. मला माझ्या नेत्यांवर आजही विश्वास आहे, पुढेही आहे. अजिबात अन्याय नाही झाला. मी मागणी केली, इच्छा आहे, आशा आहे आणि नक्कीच मला वाटतं पार्टीचे नेते सगळे बघत असतील, ते बघतात आहे. आणि प्रत्येक गोष्ट करताना त्यांना सांगतो, बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत, देवेंद्रजी आहेत, मुरलीधर मोहोळजी आहेत, हे सर्व नेते आहेत. ह्या नेत्यांच्या कानावर घालूनच मला वाटतं आमचे रवीजी अनासपुरे आहेत, अनेकांनी ज्यांनी काम केले, योगेशजी गोगावले, अनिलजी शिरोळे आहेत, प्रदीपदादा रावत आहेत, ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना विजय काळे आमचे पहिले अध्यक्ष आहेत. ह्या सर्वांचं मला वाटतं यांच्याशी मी चर्चा करत असतो, यांचं मार्गदर्शन घेत असतो आणि त्यांच्या विचाराने काम करतो. आणि दुसरी, ज्या कार्यकर्त्यांमुळे मी मोठा झालो, ज्या मतदारांमुळे मी मोठा झालो, त्यांचे ऋण आहेत, त्यांना प्रेरणा देऊन, त्यांचा विचार लक्षात घेऊन त्यांच्याबरोबर राहून हा काम करण्याचा माझा संकल्प आहे. त्यामुळं सर्वांचा विचार, सर्वांबरोबर पार्टीच्या विचाराने काम करण्याचा माझा हा मानस आहे.
तुम्ही आता बऱ्याच नेत्यांची नावं घेतलेली आहेत. ज्या ज्या वेळेत पुण्यात अनेक म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा बावनकुळे असतील, ज्या ज्या वेळेस ते येतात त्यावेळेस त्यांच्यासोबत भिमाले कंटिन्यू दिसतात. म्हणजे एवढं नेत्यांसोबत असणारे संबंध तुमचे आहेत, काय नेमकं म्हणजे हा थोडासा वेगळा प्रश्न येऊ शकतो की आज देवेंद्र फडणवीस यांना चारी बाजूने टार्गेट केलं जात असताना खरंच तुम्हाला असं वाटतंय का की ह्यामध्ये काही जी राज्याच्या गोष्टी घडल्या त्या देवेंद्रजींना दोषी धरणं खरं?
नाही, देवेंद्रजी आमदार असल्यापासून माझा संपर्क आहे आणि त्यावेळेपासून सभागृहातलं त्यांचं भाषण असेल आणि जेव्हा ते अध्यक्ष झाले महाराष्ट्राचे, त्यांच्याबरोबर मला सातत्याने पुण्यात आलं की त्यांच्याबरोबर राहायचा योग आला. पार्टीकडून पार्टीने सांगितलं की साहेबांबरोबर राहून तुम्ही त्यांच्याबरोबर प्रवासात राहायचं, तर प्रवासात देवेंद्रजींबरोबर राहायचा योग आला. आणि मला वाटतं अध्यक्ष असताना आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी सभागृहात होतो, तर सातत्याने ह्या शहरातल्या विषयांचे संपर्क देवेंद्रजींशी मला करावा लागायचा. मला वाटतं इतकं चांगलं नेतृत्व माझ्या आयुष्यात कधी बघितलं. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असून एखाद्या नगरसेवकाशी बोलताना अहो रिस्पेक्टली आणि त्या गोष्टीमध्ये समजून घेणं, हे केलं पाहिजे, हे का केलं पाहिजे, हे केलं, विजनरी माणूस आहे आणि इतके रिस्पेक्ट करतात देवेंद्रजी सर्वांना, मुख्यमंत्री असताना सुद्धा, साधे आत्ता विरोधी पक्ष असताना सुद्धा आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांचं नेतृत्व का लागतं की कार्यकर्त्यांना मला वाटतं प्रेम करणारे, जाणीव करणारे आणि त्यांचं मन बघितलं तर मला वाटतं असा नेता हा पार्टीला मिळणं आमचं भाग्य आहे. आणि कायम देवेंद्रजींचे मी पूर्वी पण होतो, आजही आहे आणि पुढे मी भाग्यवान होतो की मी त्यांच्याबरोबर काम करायला मला मिळतंय, बस, बाकी काही नाही. की माझा नेता देवेंद्रजी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्या सर्व विचाराने मी काम करतो. मी खरंच समाधानी, I am happy.
तुम्ही हॅपी आहात. मात्र आता आज हा इंटरव्ह्यू करतोय आपण, मागचे काही तुमचे मी बाईट्स असतील, मीडिया बाईट्स असतील, हे पाहिलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही पर्वतीवर क्लेम करता त्यावेळेस तुमच्याकडे एक गोष्ट ठासून सांगितली जाते की माझ्या प्रभागातून मी साडेआठ हजारांचं मताधिक्य झाले, आणि हीच गोष्ट कुठेतरी मला अशी पाहायला मिळते की अंतर्गत आता फक्त भिमालेंनी हे साडेआठ हजाराचं मताधिक्य दिलं का, असा देखील प्रश्न उभा केला.
मी तुम्हाला काय सांगितलं, दोन हजार दोनला मी निवडून आलो, त्यावेळी आम्ही तिघं नगरसेवक होतो. काय सांगितलं, प्रभागामध्ये आमच्या वैरागीताई होत्या, बनकरताई आणि मी निवडून आलो. ह्यावेळी सुद्धा माझे चारही नगरसेवक या प्रभागात, आम्ही चारही नगरसेवक म्हणून काम करतो. पण नेतृत्व करताना माझं असं म्हणणं की माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त लीड मिळाला, म्हणजे काही मी एकट्याने मिळवलं असं नाही, प्रभागात आम्ही काम करतो. सभागृह नेता असताना केलेलं काम, बजेट, आंबेडकर फ्लायओव्हर बघा, डायस प्लॉटचा प्रचंड कोंडी होती, पण नऊ वर्षापूर्वी म्हणायचो मी फ्लायओव्हर करणार करणार, मग सत्तेत आल्यानंतर तात्काळ इमिजिएटली तो फ्लायओव्हर केला, आंबेडकर फ्लायओव्हर बघा डायस प्लॉटचा. दुसरं, पुनावाला गार्डनची जागा आहे, तेरा वर्ष मी लढाई करतोय, सुप्रीम कोर्ट हायकोर्टात वाद, मी स्वतः कोर्टात जावं लागलं, महापालिकेत आंदोलन केलं आणि ती जागा मिळवली, तिथं गार्डन केलं. मला वाटतं ह्या प्रभागातल्या टाक्या असतील पाण्याच्या, आज आपण गिरधर भवन चौकात बघा, सहा सहा लाख बारा लाख लिटरच्या टाक्याचं काम सुरू आहे. रोड्स बघा, महानगरपालिकेची शाळा संदेशनगर, त्याला पुणे शहरात एक नाम मोठं नाव मिळालं आहे, ती शाळा बघा. मला वाटतं झोपट्ट्यामध्ये पाण्याचे प्रश्न असतील, इलेक्ट्रिक विद्युत अंडरग्राऊंड असतील, नागरिकांचा संपर्क, औषधं, ही सगळी कामं केल्यानंतर प्रभागामध्ये चारी नगरसेवक आहेच ना. मी म्हणत नाही की फक्त श्रीनाथ भिमाले, मी तर म्हणतो माझे नेते देवेंद्रजी, माझे नेते बावनकुळे साहेब, माझे नेते चंद्रकांत दादा, मुरलीधर मोहोळ आणि आम्ही ज्याच्या नेतृत्वावर काम करतो, देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमितभाई शाह, जे पी जी नड्डा, हे सर्व कमळ आणि खऱ्या अर्थाने जे मतदार आहेत, जागरूक मतदार, ज्या मतदारांसाठी आम्ही काम केलं त्या मतदारांनी या भारतीय जनता पार्टीला दिले. हाच विषय. ह्याच्यात काही प्रभागात तर मी म्हणणार ना, मी ज्या प्रभागात वीस वर्ष नेतृत्व करतो त्या प्रभागात जास्त लीड मिळाला, नक्की मिळालाच आहे, का नाही मिळाला, ह्याच्यात काहीच संकल्प नाही. आम्ही म्हणतो ना लोकप्रतिनिधी चारचा प्रभाग आहे, कोणा एकट्यावरती शिक्का नसतो, पण ह्या लीड मिळाला आहे. बघा ना तुम्ही, आजही आमचा मतदारसंघ स झोपट्टी आहे, संमिश्र आहे, सर्व मतदार आहेत, पण त्या मतदारांना आमच्यावर विश्वास आहे, माझ्या नेत्यांवर विश्वास आहे, मोदीजींवर विश्वास आहे, फडणवीस साहेबांवर विश्वास आहे. आम्ही केलेलं काम चारही नगरसेवक असो, मला वाटतं माझ्या प्रभागात लीड मिळालं मी सांगणारच, त्यात काय गैर नाही, मिळालाच आहे, माझ्या नागरिकांमुळे मिळाला आहे, माझ्या विकत केलेल्या कामामुळे मिळालं आहे, आमच्या नेत्यांमुळे मिळालं आहे, फडणवीस साहेबांमुळे मिळालं आहे, सर्वांमुळे मिळालं. आणि दुसरं जे कमळ आहे हे लोकांचं मला वाटतं खूप महत्त्वाचं स्थान आहे, लोकांवर विश्वास कमळावर आहे, त्याच्यामुळे दिले. त्यामुळे ज्यावेळी आपण लीड करतो त्यावेळी सांगितलं पाहिजे, सांगणार की लीड मिळालं आहे, त्यात काय गैर नाही. काम केल्यानंतर जर मत मिळालं तर सांगणं कर्तव्य आहे, त्यामुळे काहीच गैर नाही. ह्याच्या बाबतीत कोणीही काही गैरसमज करू नये. नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्ही आम्हाला मतदान दिलं त्याच्यामुळे हे लीड मिळालं आहे, माझ्या नेत्यांमुळे मिळालं आहे. आणि मला वाटतं आमचे कार्यकर्ते, जे कार्यकर्ते माझ्यावर गेले वीस वर्ष अनेक कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करतात, ही सगळी टीम आहे. मगाशी सांगितलं टीम वर्क आहे, ह्या टीम वर्कचा आशय, त्याच्यामुळं काहीच नाही, लीड मिळणारच आहे, या सर्वांमुळे टीम मिळणार
तुम्ही हे एक <clears throat> संयुक्तपणे सगळ्यांच्या शक्तीनं हे मिळायला लीड असं म्हणताय, पण ज्यावेळी श्रीनाथ भिमालेंची दावेदारी पर्वती मतदारसंघामध्ये येते की मला लढायचंय आणि जिंकायचंय, त्यावेळी या मतदारसंघात आता कुठल्या बाहेरच्या पक्षाचा आमदार नाही आहेत, तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत, तीन टर्म झाले. ज्यावेळी हाच प्रश्न विचारला गेला त्यावेळेस त्यांचं उत्तर असं होतं की ज्यावेळेस वाळवंट असतं त्यावेळेस कुणी येत नाही, जमीन सुपीक झाल्यानंतर अनेक जण तिकडे येत असतात. याच्यावर भिमालेंचं काय म्हणणं?
नाही. बघा, आमचे वरिष्ठ आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, सगळ्यांना माझा रिस्पेक्ट आहे. आणि आमदार म्हटलं की रिस्पेक्ट आहे, खासदारांना रिस्पेक्ट आहे, काहीच म्हणायचं नाही. मी माझीच भूमिका मांडणार आहे. कोणी जरी काय म्हटलं तर मी प्रश्नाला उत्तर देणार नाही. काय काय आमचे ते माझे आजही आमच्या आमदार असतील त्यांना भेटीगाठी असतात, ते माझ्या कार्यक्रमाला येतात, मी त्यांच्या लग्नाला जात असतो, ते माझ्या कार्यक्रमाला येतात, आम्ही कार्यक्रम एकत्र असतो. आमचं कुठलंही रायरुरी नाही आहे. ह्या ठिकाणी पर्वती मतदारसंघामध्ये मी मागणी केली आहे, मला लढायचं आणि जिंकायचं, हा माझी टॅगलाईन आहे. त्यावेळी मी काम सुरू केलं, एवढाच विषय. त्यावेळी कोणीही गैरसमज पसरू नये, कोणाही गैरसमजाचं आम्ही काम करत नाही. कार्यकर्ता म्हणून मला या मतदारसंघात लढायचं आहे, मी ठामपणे मांडले, तसं काम करतोय आणि मला वाटतं नक्कीच मला पार्टी ह्यावेळी संधी देणार असं मला आशा आहे, खात्री आहे. आणि या खात्रीजोरावर मी गेले चार महिने काम करतोय आणि गेले बावीस वर्ष काम करतोय, तर नक्की मला संधी मिळणार आणि मला आमदार होण्याची संधी माझ्या नेत्यांनी दिली, माझ्या नागरिकांनी मला आशीर्वाद दिला आणि माझे कार्यकर्ते बरोबर आलं तर नक्की हा विजय राहणार आहे.
तुम्ही कामांवर जास्त हे करता की माझ्या कामांवर हे ते, पण की आज पर्वती मतदारसंघात जर आपण विचार करायला गेला तर पुणे शहरातले सगळ्यात जास्त झोपडपट्ट्या पर्वती मतदारसंघात आहेत, किंवा सिंहगड रोडवर आता जी ट्रॅफिक होते किंवा बाकीच्या भागांमध्ये जे ट्रॅफिक होते, अशा अनेक प्रश्न पर्वतीमध्ये आव असून आहेत, नागरिकांना तर रोजचा सामना करावा लागणार आहे, करावा लागतोय. तर श्रीनाथ भिमालेंचा प्लॅन काय मग? जर झाले समजा की तुम्हाला पार्टीनं उमेदवारी दिली, तुम्ही आमदार झालात, तर ह्याच्यावर ॲक्शन प्लॅन आता तुमच्याकडे रेडी आहे का?
आहे ना, शंभर टक्के. बघा, एखादी विजन घेऊन आम्ही पुढे जातो. मला एखादा नगरसेवक असताना मला काय करायचं आहे हे माझा प्लॅन असतो. सभागृह नेता झालो शहरासाठी काय करायचं हा प्लॅन आहे. जर मला आमदारकी लढायचं तर माझ्याकडे प्लॅन आहे ना. अगोदरच्या कोणी काम केलं नाही असं अजिबात नाही, तरी त्याने प्रत्येकाने काम केलं. पण जर मला संधी मिळाली आणि मला जर आमदार व्हायचं असेल तर मी काय करेल, वाहतूक कोंडीवरती पहिले लक्ष देईल. या पर्वती मतदारसंघात अनेक ठिकाणी पॅचेस आहेत, फ्लायओव्हर आहेत, ते आपण करण्याचा प्रयत्न करणार. ग्रेड सेपरेटर आहेत, ते ठीक करण्याचा माझा प्रयत्न राहणार. या <coughs> झोपडपट्टीच्या भागामध्ये अनेक झोपडपट्टीमध्ये कष्टकरी लोक आहेत, त्यांना मेडिकलचा प्रश्न आहे. मी सांगतो, आमच्या राज्य सरकारची योजना, मोदीजींची योजना, ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण का की आज लाख रुपये दोन लाख रुपये नागरिकाकडे नसतात, पन्नास हजार रुपये नसतात, तर त्यांना काय केलं पाहिजे, ते अद्ययावत चांगलं हॉस्पिटल, बांधण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून ससूनच्या धर्तीवर आपल्या इथं असलं पाहिजे. अनेकांनी प्रयत्न केले, पण माझ्या विजनमध्ये एक ससूनच्या धर्तीवर पर्वतीमध्ये अद्ययावत हॉस्पिटल करायचं, जेणेकरून माझ्या पर्वतीच्या मतदारसंघातल्या माता भगिनींसाठी, वस्त्यांमधल्या लोकांसाठी ती सोय झाली पाहिजे, असा माझा संकल्प. दुसरं, पाण्याचा प्रश्न मधल्या काळात खूप बिकट होता. धरणामध्ये आपल्याला एकवीस टी एम सी पाणी आपल्या शहराला मिळतं, पण ट्वेंटी फोर सेवन माध्यमातून पाण्याच्या टाक्याचं काम चालू झालं आहे. मला वाटतं लाईन्स जवळजवळ एकोणीसशे किलोमीटरचे लाईन या शहरात आहेत, जवळजवळ ह्या मतदारसंघात तीस टक्के काम आता राहिले. तर त्या कनेक्टिव्हिटी केल्या तर झोपडीतले माझ्या माता भगिनी सकाळी सहा वाजता उठून पाण्याची बोंब किंवा अनेक नागरिकांना we R tax payer पण आम्हाला पाणी मिळत नाही, तिकडं प्लॅन करून ह्या ट्वेंटी फोर बाय सेवनच्या माध्यमातून त्यांना पाण्याची योजना करण्यासाठी जे विद्यार्थी आहेत, मला वाटतं की राज्य सरकारची योजनाच आहे, मला वाटतं मग देवेंद्रजी असेल, एकनाथ शिंदेजी, अजितदादा आणि चंद्रकांत दादाच्या माध्यमातून अनेक योजना केल्यात महिलांसाठी व ग्रॅज्युएट नंतर असेल, दहावी बारावी नंतर ज्या मुलं मुली शिकण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी मला वाटतं एक सेंटर उभं करावं. म्हणजे ज्या मुलांना शिकायचे, ज्या मुलींना शिकायचे, एक भव्य सेंटर उभं करायचं शिक्षणासाठी. पर्वती मतदारसंघातल्या माझ्या भगिनींसाठी, माझ्या बांधवांसाठी तुम्ही या, तुमचं म्हणणं मांडा, इथे शिका, आम्ही तुमच्या पाठीशी. मला वाटतं त्या माध्यमातून आपण जाणार आहोत. अनेक रिक्षावाले, रिक्षावाल्यांच्या खूप व्यथा आहेत, शुगर, डायबिटीज, त्यांचे चष्म्याचे प्रश्न, त्यांचा ऑपरेशनचे प्रश्न, त्यासाठी काय करता येईल का, एक रिक्षाची एक युनियन मोठी करून रिक्षाचे प्रश्न सोडवण्यासाठीचा मला वाटतं हा अजेंडा असणार आहे. तर असे अनेक विषय आहेत जे नागरिकांपर्यंत आम्ही जाऊ शकतो आणि ते करण्याचा आमचा मानस आहे. ट्रॅफिक तर वाढलेली आहे, प्रश्न तर आहेच, पण तो सामंजस्यपणे लोकांना बरोबर घेऊन करण्याचा माझा संकल्प राहणार आहे.
शेवटाकडे जात असताना तुम्ही ठासून सांगताय की मला लढायचे आणि जिंकायचं, परंतु जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर पर्वती मतदारसंघात बंडखोरी दिसेल का?
मला कॉन्फिडन्स आहे, मी पार्टीकडे मागणी केलेली आहे, पार्टी मला तिकीट दिली, ह्यावेळी आशा पण आहे आणि खात्री पण आहे. जो कार्यकर्ता अठ्ठ्याण्णव सालापासून आजपर्यंत पार्टीचं काम करत आला आहे, कारण पार्टी हे बघते, मी निश्चय केला आहे पार्टीचा अजेंडा राबवणार आहे, लढणार जिंकणार ही टॅगलाईन माझी आहे. त्याच्यामुळं पॉझिटिव्ह विचार आणि नेतृत्वावरती विश्वास आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर हा मतदारसंघात मी मागणी केली आहे. माझी टॅगलाईन परतच आहे, मी लढणार आहे आणि जिंकणार आहे, माझ्या नेत्यांच्या विश्वासावर, माझ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि माझा आत्मविश्वास. तर नक्कीच मला खात्री आहे यश मिळेल.
खूप खूप धन्यवाद भाऊ, एवढ्या व्यस्त वेळामध्ये तुम्ही या मुलाखतीसाठी वेळ दिल्याबद्दल. तर हे होते श्रीनाथ भिमाले. पर्वती मतदारसंघातून मी लढणार आणि जिंकणार हाच नारा त्यांनी शेवटपर्यंत ठेवलेला आहे. तर पाहूयात की नेमकं आता पर्वती मतदारसंघाचं पुढचं राजकारण हे कसं असणार आहे. धन्यवाद.